नमस्कार, माझं नाव तेजस नाईक आहे. मी क्लिक टू क्लाउड सोल्युशन्सकडनं आहे, ज्याच्याकडे आमचं मायक्रोसॉफ्टसोबत पार्टनरशिप आहे, ज्याच्यामधून आम्ही एक ॲग्रीपायलट डॉट ए I product बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये आम्ही सॅटेलाईट टेक्नॉलॉजी यूज करतो. त्याच्यानंतर ए आयचा यूज करून त्या सॅटेलाईट टेक्नॉलॉजीला ॲनालायसिस करून व्हेरियस मॅप्स जनरेट करतो. सो इकडे बघाल तर तुम्ही हा ॲग्रीपायलट आमचा हा इंटरफेस आहे पूर्ण, ज्याच्यामध्ये समराईज सेक्शनमध्ये तुम्हाला सॉईलचे जे काही न्यूट्रियंट्स आहे, सॉईलचं काय तुमचं व्हॅल्यू आहे, सॉईलची जे रिपोर्ट आहे कशी परफॉर्म करत आहे, हे तुम्हाला इथे दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही गेलं इकडे तर हा ओव्हरऑल आम्ही एक डॅशबोर्ड बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये आम्ही नंबर ऑफ फार्म्सला ऑनबोर्ड करतो. त्याच्यानंतर फार्म्सचा कसं स्टेटस आहे, फार्म्स कसे परफॉर्मिंग आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला कळेल की ते किती परफॉर्मिंग आहे. आमचे वर्कफ्लोज असतात, तर various workflows, various use cases, तर त्याच्यानुसार तुम्हाला इथे दिसू शकतं की जे जे पण वर्कफ्लोज आहे ते किती रन झाले, किती नाही झाले. त्याच्यानंतर तुम्ही मेन इथे हे हे आमचे मॅप्स असतात. तर हे जर मॅप्स तुम्ही बघितले, हे आम्ही ए आयच्या मदतीने बनवतो. त्याच्यानंतर इथे तुम्हाला जे ए I water stress आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला कळेल की पाणी किती द्यायचं आहे आपल्याला शेतामध्ये आणि किती नाही द्यायचं आहे. त्याच्यानंतर वे- अजूनही हे मॅप्स आहे, ज्याच्यामध्ये अ, त्याचा यूज असा असतो की फर्टिलायझर किती आपल्या प्रमाणात द्यायचा आहे, कुठे कुठे द्यायचा आहे. आमचा मेन गोल असा आहे की फार्मरनी प्रिसिजन ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीमध्ये सायंटिफिक यूज करून त्यांनी त्याचा रिसोर्सेस यूज करायला पाहिजे, जेणेकरून त्याचे पाणीची बचत होईल, त्याच्यानंतर त्याची फर्टिलायझर्सची बचत होईल. त्याच्यानंतर तो एक प्रॉपर रूल बेस फॉर्म करून नंतर तो आमच्या ॲडवायझरीजला फॉलो करेल. याच्यामध्ये आम्ही अ, एक ऑप्टिमल लोकेशन नावाचं गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये की अ, जे पण सेन्सर्स आहे ते बरोबर कुठे कुठे लावायचे आहे, कुठे नाही लावायचे आहे हे सांगतो. त्याच्यानंतर आमच्याकडे ड्रोन टेक्नॉलॉजी पण आहे, ज्याच्यामध्ये की ड्रोन टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही तुमच्या शेतावरती ड्रोन उडवू. त्याच्यानंतर तुमच्या शेताचं स्पेसिफिक आम्ही कुठे कमी आहे कमतरता, कुठे कमतरता नाही आहे पाण्याची आणि फर्टिलायझरची, हे सगळं आम्ही जनरेट करून देऊ. त्याच्यानंतर आमच्याकडे ए यील्ड मॅनेजमेंट सिस्टीम पण आहे, ज्याच्यामधून आम्ही तुमची या वर्षीची यील्ड किती येणार आहे हे पण प्रिडिक्ट करून सांगतो. त्याच्यानंतर आमच्याकडे वीड डिटेक्शन मॉडेल्स पण आहे, ज्याच्यामध्ये आम्ही वीड डिटेक्ट करूनही सांगतो तुम्हाला की हां, तण नियंत्रण करू.
तण नियंत्रण म्हणा.
सो असं ओव्हरऑल हा आमचा इंटरफेस आहे आणि असं आमचं प्रोडक्ट आहे.
आणि त्याच्यानंतर इकडे बघाल तुम्ही तर हा वेदर स्टेशन पण आहे, जो की आम्ही प्रोव्हाइड करतो, ज्याच्याकडून तुम्हाला प्रॉपर फार्म स्पेसिफिक लेवलची जी पण मदत करू शकतो. जो पण डेटा एक फार्मरला त्याच्या फार्मचा पाहिजे आहे, जो की आम्ही रिअल टाइम मध्ये प्रे- अ, देतो. त्याच्यानंतर फ्युचरचा पण प्रिडिक्ट करून देतो या वेदर स्टेशनवरून. याच्यावरती तुम्ही बघाल, इकडे तुम्हाला रेन गॉज पण आहे. तर फार्मरच्या शेतामध्ये स्पेसिफिक किती अमाऊंटमध्ये पाणी किंवा रेनफॉल झालेला आहे, तर तो तुम तुम्हाला ॲक्युरेटली कळेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये सॉइलचे दोन सेन्सर्स पण आहे. एक तुमचा एक स्पेसिफिक हाईटवरती, डेप्थवरती लागतो सात सेंटीमीटर आणि दुसरा त्याच्यानंतर अजून सत्तर सेंटीमीटरवरती लागतो, जेणे की तुम्हाला दोन जागेचे सॉइलचे रिडिंग पण मिळेल. सो त्याच्यानंतर हा आमचा एक गार्डन बेड आम्ही आहे बनवलेला आहे. आता आपण ए आय द्वारे बघू की ऊसामध्ये कसा आपण व्य- अ, आपण यूज करू शकतो. तर याच्यामध्ये आम्ही एक रोवर बनवलेला आहे, जो की आपल्या शेतामध्ये फिरेल आणि सॉइलचे जे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहे, जे पण शेताचे मूळ मूळ करतं, तर हा रोवर आपल्या शेतामध्ये चालेल आणि शे आपल्याला कुठेच काही नाही करायचं आहे. सगळं काही आपल्याला घरी बसल्या बसल्या आपल्या फोनवरती, आमचा ॲप पण आहे ॲग्रीपायलट डॉट ए आय, त्याच्यावरती सगळं काही डिटेल्स तुम्हाला दिसेल. प्लस आम्ही जे काही ॲडवायझरी पण आहे एक शेतकऱ्यासाठी, ते आम्ही व्हॉट्सॲप थ्रू पण पाठवतो, जेणेकरून त्याला सगळं काही घरी बसल्या बसल्या त्याच्या फोनवरतीच त्याला सगळं काही भेटेल डेटा. सो हे असं आहे, याच्यामध्ये सेन्सर्स आहे हे मल्टिपल गोष्टींचे. हे सेन्सर्स आपण जेव्हा कनेक्ट करू तर याचा पूर्ण काही जो पण डेटा आहे तो आपल्याकडे भेटून जाणार. आणि अशा प्रकारे आपण ए आयच्या मदतीने आपण प्रॉपर फार्मिंग आणि शेतकऱ्याला डेटा होऊन ॲडवाईस देत आपण त्याचं मूळ आपल्याला त्याची यील्ड वाढवायचा हा आमचा गोल आहे आणि आमचा पार्टनरशिप मायक्रोसॉफ्ट सोबत आम्ही काम करत आहोत. सो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, हे आमचे जे मॅप्स आहे हे असे जनरेट होतात. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात, आमचा जो काही ड्रोन आहे तो ड्रोन पण अशा प्रकारे आम्ही स्प्रेइंग पण करू शकतो. त्याच्यानंतर इरिगेशन मॅनेजमेंट आहे, आम्ही मॉडेल बनवलेलं आहे जे की तुम्हाला सांगते की कधी कधी पाणी द्यायचं, कधी नाही पाणी द्यायचं. त्याच्यानंतर किती तुमच्या अ, शेतावरती स्ट्रेस मॉइश्चरचा डिटेक्ट झाला आहे की नाही झालेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही I O T सोबत, ए आय सोबत, सॅटेलाइट टेक्नॉलॉजी सोबत असे मल्टिपल गोष्टी बनवून एक आमचं पूर्ण प्रॉपर प्रोडक्ट बनवलेला आहे. आणि शेतकऱ्याचं आमचं एकच गोल आहे की त्याचं बचत व्हायला पाहिजे पैशाची, त्याच्या फर्टिलायझर्सची आणि त्याचं यील्ड मेन वाढायला पाहिजे. सो हा आमचा मेन गोल आहे. Thank you.
आपण इथे बघू शकता की आधी पारंपरिक शेतीद्वारा जेव्हा आपण ऊस अ, उगवायचो तर आपल्याला किती टनचा यील्ड भेटायचा. त्याच्यानंतर जेव्हा फार्मरने आमचं सोल्युशन यूज केलं आणि त्याच्यानंतर जेव्हा इम्प्लिमेंट केलं हे सगळं, तर त्याचा यील्ड किती प्रमाणे वाढला आहे. सो अशा प्रकारे आमचं असं सोल्युशन असतं.